नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. जरा मी बाहेर आलेली आहे, त्यामुळे मला व्हिडिओ काढायला जास्त जमत नाही आहे. भरपूर माणसांमध्ये असते दिवसभर. ॲसिडिटी झालेली आहे. जेवणाची वेळ चुकली, ॲसिडिटी झालेली आहे. असं व्हिडिओ नाही काढला, त्यामुळे मी छोटा व्हिडिओ काढते आता. असा असा मी तुम्हाला सांगते, मी बाहेर आलेली आहे, पाहुण्यांकडे आलेली आहे. अजून 2-3 दिवस लागतील, कारण का इकडे मी फार फिरायचं, इकडे आम्हाला फिरण्यासाठी आलेलो आहोत. कोणाला कॅमेऱ्यामध्ये यायला आवडतं, कोणाला नाही यायला आवडतं, ह्याचा मला अनुभव आला आहे. त्यामुळे ना मी कोण माणसं असले ना, मी त्यांच्यासमोर कॅमेरा काढत नाही. असं कोणी स्वतः म्हटलं ना, अरे तुमचे व्हिडिओ असतात, मग आपण व्हिडिओ काढू, तो विषय वेगळा झाला. चला तर मित्रांनो, लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण, पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.